हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं Dipali world and लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आता बघू शकता तुम्ही दहाला दहा मिनटं बाकी आहे आणि व्लॉगची सुरुवात झालेली आहे. खरं तर कालचपासूनच जे आहे तर व्लॉग सुरू करणार होते, पण थोडेसे कामं होते पाठीमागं, कारण की बरेच दिवस आता घरी नव्हते, तर थोडंफार घर वगैरे पण जे आहे तर खराब झालेलं होतं, तर ते त्या कामामध्ये माझा बराच वेळ गेला, त्यामुळे मग काल काही व्लॉग शूट करता नाही आला. तर आजपासून जे आहे तर आता रेग्युलर व्लॉग येणार आहे. तर आता कामं सकाळी जे आहे तर यांची फर्स्ट शिफ्ट चालू आहे, तर हे गेलेत ऑफिसला, वि विराज गेला आहे स्कूलमध्ये आणि विदितला झोपी घातलं आहे. आणि आता कपडे वगैरे बरेच असे धुण्यासाठी काढलेले होते, तर भिजत ठेवलेले होते, कारण कारण की म्हणजे यांचे जे कपडे होते ते तर ते पडलेले होते, तर ते भिजत वगैरे ठेवले आणि आता धुण्यासाठी जे आहे तर चालली बाहेर. आज काही मशीनला वगैरे जे आहे तर कपडे लावणार नाही, कारण की म मशीनमध्ये मला तरी एवढं वाटत नाही की स्वच्छ कपडे निघतात, त्याच्यामुळे मी जे आहे तर आता हातानेच कपडे जे आहे तर ते धुवून वगैरे घेत असते. तर थकवा वगैरे बराच काही आहे, पण मग घरातले कामं तर करावंच लागतात, त्याच्यामुळे म्हटलं की चला पटपट आवरून घेऊ, कारण की विदित एकदा उठला की तो कुठलेच कामं आहे ना तर वेळेवर करू देत नाही, मग त्याचं काही ना काही चालू असतं. तर त्याच्यामुळे म्हटलं की चला पटपट आवरून घेऊ. तर अजून जे आहे तर जेवण वगैरे जे बाकी आहे ते बाकी, फक्त चहा वगैरे जे आहे तर तो घेऊन झाला आहे. आणि कालपासून जे आहे तर शिवलीला अमृतचं अकरावा अध्यायाचं पठण करण्यास सुरुवात केलेली आहे, कारण की आमच्या पाठीमागं अशा बऱ्याचशा अडचणी वगैरे ज्या आहेत तर ॲक्सिडेंट वगैरे अशा बऱ्याच काही गोष्टी चालूच होतात. आता तुमचा या गोष्टींवर विश्वास आहे का नाही ते मला माहीत नाही, पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की काही दोष असतात किंवा आपले पितृ जे असतात तर ते आपल्यावर नाराज होऊन गेलेले असतात, तर त्यामुळे ते त्यांच्या म्हणजे त्यांचा जो आशीर्वाद असतो तो जर का आपल्याला चांगला मिळालेला नसेल तर त्यामुळे ना बऱ्याच अशा अडचणी वगैरे येतात. तर मला जे आहे तर केंद्रामध्ये देखील सांगितलेलं होतं की शिवलीलामृतचा अकरावा अध्याय तुम्ही पठण करत जा. तर त्यामुळे जे आहे तर ओल्या वस्त्राने जे आहे तर मी सकाळी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय जो आहे तर तो पठण करत असते. तर तो ती पण जी क्लिप आहे तर ती शूट केलेली मी तुमच्यासोबत म्हणजे शूट केलेली आहे, तर ती व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि तुम्हाला व्लॉगमध्ये काय बघायला आवडेल हे देखील मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता पटपट जे आहे तर कामं करून घेते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा व्लॉग कंटिन्यू करते. तर अगोदर मी देखील या सगळ्या गोष्टींवर फारसा काही विश्वास ठेवायचे नाही, मला असं वाटायचं की या गोष्टी काही नसतात, पण जेव्हापासून आमचा ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे आणि बऱ्याच ठिकाणी काही गोष्टी ऐकल्या आहेत आणि अगोदर पण ऐकलेल्या होत्या, तर त्यामुळे मला या सगळ्या गोष्टींवर थोडासा विश्वास बसायला पण लागला. आणि तसं पण घरामध्ये पूजापाठ वगैरे जे आहे तर स्वामींचे स्वामीचरित्राचे रोजचे तीन अध्याय वगैरे क्रमशः ते पठण करतच होते मी, पण त्याचबरोबर शिवलीला अमृतचं पारायण देखील अगोदर दोनदा केलं आहे, पण आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे जे आहे तर सध्या तरी मी जे आहे तर शिवलीलामृतचा अकरावा अध्याय जो आहे तर ओल्या वस्त्राने जे आहे तर सकाळी म्हणजे ओल्या वस्त्रामध्येच ही पू अकरावा अध्याय जो आहे तर वाचायला बस बसत असते मी रोज. तर जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं लागतात, त्याला फारसा वेळ लागत नाही. पण त्यांनी सांगितलं आहे की या गोष्टींमुळे आपल्यावर जर का काही पितृदोष वगैरे असतील तर बरेच काही दोष जे आहेत तर ते नाहीसे होतात. आणि तसे देखील शिवलीलामृतचा अकरावा अध्याय जर का रोज जरी तुम्ही पठण केला तर तो पठण केल्याने जे आहे तर घरामध्ये सुखसमृद्धी लाभते आणि घरामध्ये काही वादविवाद असतील तर सगळ्याच गोष्टींवर जे आहे तर त्याचा जो उपयोगी ठरतं आपल्याला. आणि घरातले वातावरण जर घराला देखील काही दोष वगैरे असेल तर ते नाहीसे होतात. तर त्यासाठी मी देखील हे पठण करण्यास सुरुवात केलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत देखील हे सगळं काही शेअर करावं. बऱ्याच ठिकाणी ओल्या वस्त्राने वगैरे करत नाही, मी अगोदर केले होते, सात दिवस पारायण केलं होतं तर तेव्हा ओल्या वस्त्राने वगैरे काही केलं नव्हतं, पण ह्यावेळेस गुरुजींनी सांगितलं त्या पद्धतीने जे आहे तर करत आहे. आणि त्यानंतर जे आहे तर सकाळी जे आहे तर विदितसाठी विराजसाठी जे आहे तर पुलाव बनवलेला होता, पण पुलाव तिखट असतो त्याच्यामुळे विदित काही खात नाही, तर मग मस्तपैकी त्याच्यासाठी जे आहे तर डाळ खिचडी जी आहे तर ती बनवत आहे मी. आणि डाळ खिचडीसाठी जे आहे तर मस्तपैकी टोमॅटो चिरून घेतला आहे आणि कांदा पण घेतला आहे, त्यानंतर लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. तर मी फिक्कीच खिचडी याची जी आहे तर विदितसाठी बनवत असते आणि मला देखील खूप आवडते. तर मुलांना अशा पद्धतीने डाळ खिचडी बनवून जर का दिली ना तर जर का मुलं भात वगैरे खात नसतील ना तर ते देखील भात जे आहे तर खाण्यास सुरुवात करतात. आणि विदित पण जो आहे तर आवडीने ही खिचडी जी आहे तर तो मस्तपैकी खात असतो. तर मी जे आहे तर कांदा टोमॅटो जे आहे तर सगळं काही मस्तपैकी परतून घेणार आहे आणि टोमॅटो टाकल्यानंतरच लगेचच त्याच्यामध्ये मीठ देखील टाकून घेणार आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे लाल तिखट जे आहे तर ते टाकून घेते मी त्याच्यामध्ये, म्हणजे जास्त तिखटही लागणार नाही. आणि हे जे आहे तर मस्तपैकी सगळं काही फ्राय करून घेणार आहे. तर फ्राय करून घेतल्यानंतर जे आहे तर डाळ आणि तांदूळ घेतलेत, तर तांदूळ जे घेतलेत आपण त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा जे आहे तर आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. तुम्ही तुरीच्या डाळीचा देखील वापर करू शकता, पण मुगाची डाळ मुलांना पचण्यासाठी पण हलकी असते, त्यामुळे मी मुगाच्या डाळीचा इथे वापर करत आहे. आणि त्यानंतर पाणी जे आहे तर आपल्याला एक्स्ट्राच टाकायचं असतं. सपोज आपण एक कप तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे तर त्याला आपल्याला जे आहे तर दोन वाटी पाणी टाकावं लागतं किंवा अडीच वाटी टाकू दे टाकू शकता तुम्ही. मी थोडंसं एक्स्ट्राच टाकलेलं आहे जेणेकरून मस्तपैकी तांदूळ असे गाळा गाळा शिजतील आणि मग मुलांना जे आहे तर खाण्यासाठी देखील त्रास वगैरे होत नाही. तरी ती खिचडी जी आहे तर मी आता शिजण्यासाठी टाकून देणार आहे. आणि खिचडी पण तुम्ही बघू शकता तीन शिट्ट्यानंतर मस्तपैकी रेडी झालेली आहे. आणि त्याला आता तुपाचा तडका देणार आहे. विदितला अगोदर थोडीशी फिक्की जी आहे तर ती काढून घेतलेली होती आणि त्यावर तूप देखील टाकलेलं होतं. आणि त्यानंतर जे आहे तर माझ्यासाठी त्याला मस्तपैकी असं तुपाचा तडका देते आहे. तर त्याच्यामध्ये लाल मिरच्या ज्या आहेत तर त्या असे छोटे छोटे तुकडे करून जे आहे तर त्या टाकून घेणार आहे मी, जेणेकरून वरून तडका दिल्यावर आहे ना तर त्याचं खूप छान त्याला टेस्ट येते. तर तुम्ही देखील खिचडी घरी नक्की बनवून बघा, खूप छान लागते.
तर वाजलेत बघा सव्वा बारा. बेटा आवाज कमी कर टीव्हीचा, आवाज कमी कर, दोन मिनिटं आवाज कमी कर. मुलं टीव्ही बघू लागले ना, विदित विराज विदितचे फ्रेंड आहे, त्यांचे टीव्ही वगैरे बघणं जे आहे तर ते चालू आहे, तर त्याचा आवाज वगैरे कमी करायला सांगितलं. तर आता जेवण वगैरे झालंय आणि विदितने पण मस्त अशी खिचडी खाल्लेली आहे. विदू, खिचडी आवडली तुला? आवडली? हम्म म्हणतोय हम्म. विदितने पॅन्ट नाही घातलेली आहे. तुला नाही दाखवत मी व्लॉगमध्ये, पॅन्ट घालत नाही ना तू? हा काढून टाकली? हा काढून टाकली? विदू काढून टाकली? आमच्या दोघांचं पण जेवण वगैरे झालंय. अजून माझे थोडेसे जेवणाचे भांडे वगैरे जे आहेत तर ते पडलेत, घासायचं कंटाळा येऊ लागलाय, कारण की ना थोडंसं डोकं वगैरे पण जे आहे तर ते दुखतंय, कारण की स्टिचेस वगैरे जे आहे तर अजून पूर्णपणे नाही भरले. हे इथं स्टिचेस आहेत आणि हे सगळे डाग वगैरे पडलेत आणि केस वगैरे जे आहे तर ते डॉक्टरांनी तेव्हा स्टिचेस देण्यासाठी कट केले होते, तर त्याच्यामुळे ते ते पण असे पतले पतले दिसत आहे. पण चला ठीक आहे, आदिवासी हेअर ऑइल यूज करते तर वाटतंय थोडासा फरक तरी वाटतोय मला. तर लवकरच केस पण व्यवस्थित येऊन जातील आणि चेहरा पण व्यवस्थित होईल. त्याच्यावर लावण्यासाठी डॉक्टरांनी क्रीम वगैरे पण दिलेली आहे. तर चला मग आता भांडे वगैरे घासून घेते आणि त्यानंतर पुढचा जो व्लॉग आहे तर तो कंटिन्यू करते. तर झाली बघा संध्याकाळची वेळ, तर साडेसहा वाजलेत आणि स्वयंपाकाला लागणारच होते, पण मध्येच आमचा असा प्लॅन झाला की आज जे आहे तर बाहेर जेवणासाठी जाणार आहे आम्ही. बरेच दिवस झाले गेलो नाही आहे आणि घरात घरात असल्यामुळे ना तर म्हणजे बोर पण वाटत होतं, जरा फ्रेश होण्यासाठी म्हटलं बाहेर जाऊ. आणि अजून एक कारण असं की आम्हाला गावाकडे जायचं आहे एकोणावीस तारखेला, कारण माझे जे मोठे काका आहेत तर माझा ॲक्सिडेंट झाल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी त्यांचं पण नाही सॉरी पंधरा दिवसांनी जे आहे तर माझे मोठे काका पण एक्सपायर झाले. तर त्याच्यामुळे जे आहे तर तिकडे जायचं आहे तेराव्याला. तर तेराव्याला जाण्यासाठी म्हणजे बरेच अजून एक जण गावामध्ये वारलं होतं, त्याच्यामुळे ते थोडंसं लांबलं तेरावं. तर त्यामुळे जे आहे तर ते आता एकोणावीस तारखेला येणार आहे आणि त्या दिवशी आहे विराजचा बड्डे. तर विराजचं असं म्हणणं आहे की आपण गावाकडे असू मग केक कटिंग वगैरे काही करणार नाही, तर बाहेर पण जाणार नाही. आणि आमची ॲनिव्हर्सरी होती त्या दिवशी देखील आम्ही काही बाहेर वगैरे काही गेलो नाही. सहा तारखेला ॲनिव्हर्सरी होती तर ती पण काही सेलिब्रेट वगैरे केली नाही, त्यामुळे त्याचं चाललं होतं. तर म्हटलं चला आज जे आहे तर आता बाहेर वगैरे जाऊ. तर आता जेवण वगैरे करण्यासाठी जे आहे तर बाहेर जाणार आहे. तर तोपर्यंत जे आहे तर मी आता सकाळची जी तयारी ना तर ती करून घेते. सकाळच्यासाठी माझा विचार चालू आहे की मस्त अशी पालक पनीर करावी. तर पालक तर यांनी आणलेला होता, तर म्हटलं की बघू आता पालक जर का म्हणजे हे जर म्हटले तर मग पालक पनीरच करू. तर त्याची तयारी आधीच करून ठेवते, कारण सकाळी यांची फर्स्ट शिफ्ट चालू आहे, तर एवढ्या सकाळी पॉसिबल होत नाही सगळं काही. त्याच्यामुळे म्हटलं की थोडीफार तयारी रात्रीचीच करून ठेवावं. तर चला आता पटकन जे आहे तर तयारी वगैरे जे आहे तर ती सगळी करून ठेवते आणि सोबत तुम्हालाही शेअर करते.
तर यांनी जे आहे तर मस्तपैकी पालकाची भाजी आणलेली होती. पण पालक आहे ना तर तशी डाळ पालक वगैरे जे आहे तर नेहमी नेहमी खाऊन मुलांना देखील कंटाळा येतो आणि आपल्याला देखील कंटाळा येतो. त्यामुळे म्हटलं चला मस्तपैकी पालक पनीर बनवूया. तर संध्याकाळच्या जेवणासाठी तर काही मी पालक पनीर बनवत नाही आहे. मी जे आहे तर सकाळच्या जेवणासाठी जे आहे तर यांच्या टिफिनसाठी जे आहे तर पालक पनीरची तयारी करून ठेवते. कारण की पालक पनीर करायचं होतं मला संध्याकाळच्यासाठी, पण आमचा अचानक बाहेर जाण्याचा प्लॅन झाला, त्यामुळे मी जे आहे तर हे सगळं काही कॅन्सल केलं. आणि त्यानंतर जे आहे तर मी ते पालकाची भाजी स्वच्छ अशी मस्तपैकी धुवून घेतली आहे. आणि धुवून घेतल्यानंतर जे आहे तर पाणी उकळत ठेवलेलं होतं, तर त्या पाण्यामध्ये भाजी जी आहे तर ती शिजण्यासाठी टाकून देणार आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये मी जे आहे तर चार पाच लसूण पाकळ्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या देखील टाकून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून त्या नरम होतात आणि त्याची जी टेस्ट आहे ना पालकाबरोबर ती खूप छान लागते. तर मी नेहमी अशाच पद्धतीने जे आहे तर ते शिजण्यासाठी टाकत असते. तर ते शिजण्यासाठी टाकले तोपर्यंत म्हटलं चला इकडे मी डीमार्टमधनं चॉपर आणलेलं होतं. तर माझ्याकडे अगोदर दुसरं चॉपर होतं, पण हे चॉपर काही मी यूज केलेलं नव्हतं. त्यामुळे म्हटलं की चला बघूया याच्यामध्ये कांदा वगैरे कशा पद्धतीने बारीक होतो, कारण की हे प्रेस कर करतो ना आपण तर त्या पद्धतीचं चॉपर आहे. तर तुमच्यासोबत तर म्हटलं चला शेअर करावं कसं आहे काय आहे. तर तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करते मी कांदा वगैरे बारीक वगैरे होतो की नाही ते बघणार होते.
तर इकडे जे आहे तर माझं पालक पण मस्तपैकी शिजवलेलं आहे आणि शिजलेलं आहे. आणि त्याला मी जे आहे तर आता त्याचं पाणी वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित गाळून घेणार आहे. आणि त्याचं पाणी गाळल्यानंतर लगेचच जे आहे ना तर आपल्याला त्याच्यावर थंड पाणी टाकायचं असतं, जेणेकरून नंतर पालकाचा जो कलर असतो ना तो ग्रीनच राहतो, त्याचा कलर आहे ना म्हणजे असं चेंज वगैरे होत नाही. तर मी ते काढून घेतले आणि त्यानंतर त्याच्यावर लगेचच थंड पाणी जे असतं तर ते टाकून घेणार आहे. आणि मिक्सरचे त्याला थोडंसं थंड होऊ देणार आहे आणि मग मिक्सर जारमध्ये जे आहे तर ते टाकून त्याला मस्तपैकी प्युरी करून ठेवणार आहे. तर एवढी सगळी तयारी करून ठेवली की मग सकाळी फारशी गडबड होत नाही. तर सगळी तयारी माझी करून झाली आहे. ऐ, ऐ, शांत बसतो का?
काय सांग काय सांगतो पण सांग.
एक मंचव वन बाय टू आणि पकड बेटा त्याला, त्याला पकड, पकड त्याला, तो रिकामं काम करतो.
चल धर ना, पडेल ते.
ए एक मंचव सूप वन बाय टू करायला सांगा आणि गो व्हेज भुना सांगून दे, ठीक आहे ना? ए विदित, विदू खेळताय का दोघं? पकड त्याला, पकड, पकड त्याला, पकड, पकड, पकड त्याला, पकड. तर वाजलेत बघा रात्रीचे दहा आणि झोपायची वेळ झाली आहे. आणि विदित काय करतोय तू? काय करतोय? आजची शेवटची आईस्क्रीम आहे आमची आता ही, कारण की आता पावसाळा पण थोडासा पाऊस वगैरे पण सुरू झालेला आहे. तर मग ह्या वातावरणामध्ये जे आहे तर थंड गरम दोन्ही मिक्स झालं की मग ताप वगैरे येऊ शकतो. त्यामुळे आज आता ती ऐकत नव्हती, त्यासाठी आईस्क्रीम घेतली होती त्याच्यासाठी. आणि विराज पण इकडे एन्जॉय करतोय. विराजने तर मस्तपैकी ना तर कपडे वगैरे काढून फेकलेले, म्हणे मला गरमी होती म्हणे. गरमी होती का तुला आता? बाहेर थंडी हवा सुरू आहे. हा हसू लागला. विदू मला दे, मला दे. आ आ आ आ आ आ. हम्म. माझा विदित इतकं हुशार झालेला आहे ना, आता गुड बॉय झालेला आहे. सगळ्यांचं ऐकतो विदित, बरं सगळ्यांचं ऐकतो ना? ऐकर सगळ्यांना. इथे खाऊ घाल सगळ्यांना, दे दे आईस्क्रीम दे, दे सगळ्यांना आईस्क्रीम दे, दे. आ. <laughs> सगळ्यांना आईस्क्रीम खा म्हणतोय तो, मस्तपैकी एन्जॉय करतोय. तर चला, तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. आणि जास्त हॉटेलमध्ये शूट करता नाही आलं, कारण लाईट गेली होती. बाहेरचं वातावरण खराब असल्यामुळे नंतर लाईट ये जा करत होती नुसतं. तर थोडंफार काही शूट केले तर ते तुमच्यासोबत शेअर करेलच नक्की. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.